लावल्या गेलेली आहे.
हम्म
त्याला करणार आहे म्हणून त्याला ते निशाण असं किंवा मार्क, त्याला हुड मार्क असे म्हणतात. ठीक आहे, आपण करूया याला आता व्यवस्थितपणे बॅगिंग. बॅग
काय झालं म्हणजे काय, विक्रमचा कॉल आला मला, बोलतो घरी बोलवलं. आता घरी बोलवलं म्हटलं काय समजायचं?
आमचा बी उद्या इंस्टाग्रामला.
अरे बाप्पा कशाला बोलवलं? भाकर खायला बोलवलं का टाइमपासला बोलवलं?
एखादा जर तुटला ना तर बस झालं. उतरायची गरज नाही पुढे.
अरे काठीवर येणार नाही काठीवर.
भेळ आहे का भेळ?
चुकलं चुकलं चुकलं.
एखाद्या झाडात तोडा, एखाद्या झाडात तोडा ना.
आज मी माहिती देईन. काची विहीर कोणाची आहे?
चांद भाई, चांद भाई, चांद शेख चांद भाई.
हा, चांदबाई. बर ठीक आहे. शेख. हा
भारी स्टिक बांधली म्हणा, एका ठिपक्यात निघत होती खाली.
नाही निघत नाही ना.
काय निघत?
हा पंजोपा.
बेळा बेळा तयार करत लंब दोन चार याचा.
नमस्कार, तुम्ही पाहतात YouTube channel Snake Girl Pratibha Thakre. आताच आपण बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव तालुका आणि पळशी इथे कॉल रेस्क्यू करण्यासाठी आलो होतो. तुम्ही तुम्ही पाहू शकताय शेखबाई चांद यांचं हे शेत आहे आणि त्याच्या शेत शिवारामध्ये त्यांनी एक बांधलेली विहीर आहे. तर त्या विहिरीमध्ये त्यांनी पाहिलेला हा कोबरा आहे. किती दिवसापासून आहे तर मी त्यांना विचारलं नाही. दादा तुम्ही कोबरा किती दिवसापासून? आठ दिवस झाले. तर बघा ते आपल्याला सांगताय की आठ दिवस झाले आणि हा अजूनही इथं चार पाच दिवस अजून राहू शकतोय, पण कालांतराने त्याचा इथं मृत्यूच होणे, कारण की साप हा वर निघू शकणार नाही, व निघण्यासारखी त्याला जागाही नाही आहे. झाडवण पाहताय तुम्ही फक्त खालीच आहे. त्याच्यानंतर खाली थोडं खंदेली विहीर नंतर बांधलेला हा सिमेंटाची बांधलेली. तर तुम्ही पाहू शकता आज आपल्या सोबत आहेत हिंगोलीचे सर्पमित्र बाळूभाऊ ढोके, त्याच्यानंतर दीपक दादा, आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ते तिकडं फोनवर जे बोलताय ते श्रीदादा पटवे फोनवर लागलेले आहेत. आपण आलेलो आहेत कॉल रेस्क्यू करण्यासाठी. आणि दादा तुमचं नाव काय? सोमनाथ गायकवाड. अजून तुम्ही पाहू शकताय सोबतच आपले सर्पमित्र पण आहे सोमनाथ गायकवाड म्हणून, हे हिंगोली जिल्ह्यातले आणि दीपक महाराज हे औंढा नागेश्वर येथील पुजारी आहेत. तर आज ते अकोल्याला आलेले होते, तर आमच्या घरी भेट देण्यास आले, त्यावेळेस आलेला हा कॉल आहे. त्याच्यानंतर सोबतच आम्ही या कॉलवर आलेलो आहे आणि त्याला काढणार आहे आता व्यवस्थितपणे बाहेर कोबऱ्याला. त्याच्यानंतरची सांगते मी त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती. आता
मी
बघा तुम्ही पाहू शकताय बाळू दादा ढोके यांची चालू एक छोटासा प्रयत्न <laughs> साप काढण्यासाठी. आपण दरवेळेस एक काट्याची काडी टाकत असतोय वरून आणि काढत असतोय, पण आज दादाची एक वेगळीच टेक्निक आहे साप काढण्याची. बघूया आपण साप निघते का. त्याच्यानंतर आपला एक आपण दरवेळेस जसा काढतो तसा आपण काढूया. दादानं सोडलेली काडी खाली. चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप आहे.
थांब रे, पुढं गेला
चालू दे चालू दे sir. Balance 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 येते. बघा बघा बघा, पाहू शकताय तुम्ही, दादानी जशी ती काडी बांधलेली होती त्याचप्रमाणे कोबरा हा आरामशीर बाहेर येत आहे आणि तुम्ही पाहू शकताय त्याचा फणाही पहिलेच तो घाबरलेला आहे पाण्यात पडल्यामुळे, खूप दिवसाचा तो पाण्यामध्ये होता.
पण माझे भाऊ
ठीक आहे, बघा व्यवस्थितपणे रेस्क्यू हा झालेला आहे, कोबरा व्यवस्थितपणे बाहेर आलेला आहे आणि आता शंभर टक्के तो वाचणार कारण की विहिरीमधून बाहेर त्यांनी केलेला ते.
जगदीश भाऊ कुठे काय झालं?
ए आराम करा.
कुठे घे रे?
आमचे बाळू बाळू दादा
तर बघा हा बाळूदादा ना हा साप व्यवस्थितपणे विहिरीतून काढलेला आहे, तरी आपण या सापाविषयी आता थोडीशी माहिती या शेतकऱ्यांना सांगूया.
ये आरामाने आरामाने मित्र कंपनी ये आरामाने.
हम्म उभं राहा उभं राहा.
बरोबर तर आता काही नाही.
कुठे घेता मोकळ्याचे दादा? तिथेच. तर बघा तुम्ही पाहू शकताय सात फुटापर्यंत वाढणारा हा साप राहते. एरिया वाईज याच्या कलरमध्ये किंवा साईजमध्ये थोडाफार चेंज हा राहू शकताय. गव्हा सारखे याच्या अंगावर खवले आणि चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप. ज्यावेळेस त्याला भीती वाटते त्यावेळेस आपला फणा हा असा उभारून स्वतःला मोठं दाखवण्याचा हा प्रयत्न करत असते. आता खूप दिवस झाले हा पाण्यामध्ये होता, तर पाण्यामधून त्याला वर येता येत नाही. विहिरीत पडल्यानंतर आपल्याला हा वर काढणे हे गरजेचेच राहते. तर ठीक आहे, आता त्याचं बॉडी थोडी सुकलेली आहे, तर आपण करूया याला फटाफट आता बॅगिंग. बॅग कुठे आपली? व्यवस्थितपणे बॅगिंग करणार आहेत. तर तुम्ही ज्यावेळेस पाहताय तो असा स्टँड झालेला आहे, तर फक्त स्वतःला मोठं दाखवण्याचा तो प्रयत्न करते, बाकी त्याचा कोणताही उपदेश नाहीये. तो अंगावर धावून येत नाही किंवा चावा घ्यायला डायरेक्ट आपल्या अंगावर येत नाही, पण ज्यावेळेस त्याला भीती वाटते त्यावेळेस मात्र तो आपल्या अंगावर थोडा धावून आल्यासारखा करते. तर बघा जोपर्यंत त्याला भीती वाटणार आहे तोपर्यंत हा असाच उभा राहणार आहे. ठीक आहे, आपण याला करूया. मार लागलेला आहे बहुतेक त्याला, कारण की तो खाली खडक होता ना त्याच्यामध्येच पडलेला हा साप आहे, तर त्याला थोडा मार समोरून हा लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही फण्यावर पाहू शकताय मागून आणि समोरून दोन तुम्हाला काळे टिपके दिसत असणार आहे. तर ते कोणत्याही प्रकारची लोकांना असं वाटते दहाचा आकडा आहे, पण तो आकडा वगैरे काही नसते, फक्त समोरून आणि मागून ते काळे डोळे वाटावे आणि डोळ्याचा भास व्हावा म्हणून त्याला ते निशाण असतात किंवा मार्क, त्याला हुड मार्क असे म्हणतात. ठीक आहे, आपण करूया याला आता व्यवस्थितपणे बॅगिंग. बॅग आपली बॅग. तर बघा आता समोर त्याला एवढे जण दिसताय, सर्वांनी रंगीबिरंगी कपडेही घातलेले आहे, कोणाची भडक येते, त्याच्यामुळे त्याला जो धोका वाटते त्यामुळे तो स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न करते.
अं, कधी पाहिला दादा तुम्ही हा साप?
आठ दिवस झाले.
आठ दिवस म्हणजे त्याच्यानंतर आज फोन केला तुम्ही आठ दिवसाच्या नंतर?
अरे तर तो त्याच्या नळात गेलता तो हिर भरली होती.
अच्छा अच्छा, नळा होता है ना, हा त्यामुळे.
हम्म.
हा मग काय नाही, तो नळ्यात गेलेला मग तर हा हा बरोबर आहे.
आम्हाला वाटलं निघला तो.
तुम्हाला वाटलं तो साप निघाला.
तुम्हाला तुमचं चक्कर का वाया गमा वाटी येऊन.
नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे. तो पाण्यामध्ये दिसल्यानंतर तुम्ही आम्हाला फोन केला.
हम्म.
हा तर बघा, ज्या वेळेस त्यांनी हा साप पाहिला होता त्यावेळेस त्यांना एक वेळेस दिसला, त्याच्यानंतर पूर्ण खडकार खडकाची विहीर आहे.
ए, ए अरे इकडं रे.
हा राहू दे राहू दे राहू दे, तिकडच का होत नाही. पूर्ण खडकाची विहीर आहे, तर त्या विहिरीमध्ये नळा वगैरे असणार आहे, तर त्या नळ्यामध्ये तो बसलेला होता.
बोल नका बोल नका.
ठीक आहे, आपण याला पहिले बॅगिंग करूया आता व्यवस्थितपणे.
काटे अडकले तुम्हाला, काटे अडकतील मग.
हा आटकते. दिली बॅग नाही आहे त्याच्यात आहे ना, त्यातच आहे ना.
व्हिडिओ जाईल नाही, बंद केलाय ना.
बॅगही व्यवस्थितपणे लावल्या गेलेली आहे.
हम्म.
त्याला करणार आहे व्यवस्थितपणे बॅगिंग.
आणलं का? थांबा, शेपूट धरा ना.
हो ना.
बंट्यो कसं आहे मग?
एकटे किती घाबरला, एकट्या महिन्याचा लाल जरत आहे मग बाबू फणस खाल.
तर बघा आज आपल्या आपण बॅग लावलेली आहे, बॅगमध्ये हा साप व्यवस्थितपणे त्याला लपण्यात जिथं जागा वाटते तिथं लगेचच हा जात असते.
दिवा मागं काय रे ठोकून तिकडे.
थांब रे.
योगाला
काय चांगला सरळ धरला की.
ठीक आहे, आपण केलेला आहे बघा व्यवस्थितपणे हा साप रेस्क्यू. आणि आपल्या सोबत आहेत आज हे सर्व हिंगोलीचे सर्पमित्र. बघा तुम्ही पाहू शकताय आपण आलेलो साप हा रिलीज करायला. नाग आहे, आपण हा रेस्क्यू केलेला होता, तर याला सुद्धा आपण करणार आहे पर्यावरणामध्ये व्यवस्थितपणे मुक्त. बघा आपण रात्रीच्या टाइमला हा साप मुक्त करत असतोय, कारण की व्यवस्थितपणे ते त्यांच्या पर्यावरणामध्ये जाऊ सुद्धा शकतात. अतिशय पाहू शकताय तुम्ही सुंदरतेनं तो त्याच्या पर्यावरणामध्ये चाललाय, गेला सुद्धा.